नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 जानेवारी आणि आत्ता आपण पाहूयात की 7 ते 9 जानेवारी दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील याबाबतचे अपडेट. काही ठिकाणी पाऊस आणि काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण त्याची थोडी अपडेट देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवट पण नक्की पहा. सुरुवात जर आपण केली की सध्या काय स्थिती आहे, तर सध्या राज्याच्या मध्य महाराष्ट्राच्या भागातून उत्तरेकडून दक्षिणेकडे एक कमी दाबाचा पट्टा हळूहळू सक्रिय झाल्याने जो की इकडे चक्राकार वारे आहेत लक्षद्वीपच्या आसपास, तिथपासून हा उत्तरेकडे सरकलेला आहे. जो की गेले काही दिवस अशा प्रकारे विदर्भातून जात होता, पण आज तो थोडासा असा सह्याद्रीच्या घाट रांगांच्या आसपास सक्रिय झालेला आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा असा सक्रिय राहील. आणि एक पश्चिमी आवर्त येतो, एक चक्राकार वारे राजस्थानच्या आसपास तयार होतील. अरबी समुद्रातही एक चक्राकार वारे असतील, ज्यामुळे काय होईल की अरबी समुद्रातून येणारे बाष्पयुक्त वारे, यासोबतच बंगालच्या उपसागराकडून अशा प्रकारचे वारे येत आहेत, बाष्प घेऊन येत आहेत आणि एक ठिकाणी कमी दाबाचा पट्टा, चक्राकार वारे आणि वेस्टर्न डिस्टर्बन्स यांच्या प्रभावाने राज्यातील हवामानात बदल अपेक्षित आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्स 8 तारखेला येतोय, पण त्या अगोदरही राज्यात पावसाची शक्यता राहील आणि वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावाखालचा जो पाऊस असेल तो राज्यामध्ये 9 आणि 10 तारखेला पाहायला मिळेल. त्यामुळे 9 आणि 10 तारखेला गारपिटीची शक्यता सुद्धा राहील. बाकी आपण पाहूयाच की सध्याची स्थिती काय आहे. तर सध्या पुणे सातारचे काही भाग आहेत हलकेसे पावसाचे ढग दाटलेत. क्वचित एखाद्या ठिकाणी हलका पाऊस पुण्याच्या पश्चिम भागात आज रात्री होईल. कोल्हापूरच्या पूर्वेकडील भागांमध्ये निपाणीच्या आसपास, कागल निपाणीच्या आसपास पावसाचा थोडासा छोटासा ढग आहे. बेळगावच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा हलकासा पावसाचा ढग पाहायला मिळतोय. बाकी राज्यात इतर ठिकाणी पावसाचे ढग नाहीत आणि आज या ठिकाणी अमरावतीच्या उत्तरेकडील भागात या ठिकाणी धुकं मात्र लवकरच पडायला सुरुवात झालेली आहे. आणि उद्याची शक्यता पाहिली धुक्याची तर उद्यासुद्धा नाशिकपासून इकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगरच्या आसपास काही ठिकाणी थोडंसं धुकं पाहायला मिळेल. त्यानंतर जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा धुकं पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे झालं धुक्याबाबत. जर पावसाची शक्यता जर पाहिली तर प्रथमतः आपला अंदाज, त्यानंतर मॉडेलनुसार पुढील 2 दिवसाची शक्यता आणि हवामान विभागाचे काय अलर्ट आहेत ते पाहणार आहोत. तर उद्या इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, गोवा आणि घाटाच्या आसपास सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरचे भाग असेल घाटाच्या आसपास, सह्याद्रीच्या आसपास, तर या ठिकाणी ढगाळ हवामान आणि पावसाची थोडीफार शक्यता राहील. असं नाही खूप मुसळधार पाऊस होईल, उद्या हलक्याशा पावसाची शक्यता राहते आणि ही शक्यता विशेष करून घाट भागाच्या आसपास म्हणजे सह्याद्रीच्या घाटाच्या आसपास म्हणजे या मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागांमध्ये ही शक्यता थोडीशी जास्त आहे. बेळगाव, गोवा, सिंधुदुर्गमध्ये अशीच शक्यता की घाटाच्या आसपास, डोंगराच्या आसपास पावसाचा ढग पाहायला मिळेल. त्यानंतर इतर ठिकाणी विशेष पावसाची शक्यता उद्या मात्र दिसत नाही.
त्यानंतर पुढच्या 2 दिवसाची शक्यता पाहिली तर पुढच्या 2 दिवस म्हणजे मॉडेलनुसार तर आपण पाहूच, पण 8 तारखेला, 7 तारखेनंतर 8 तारखेचं पाहिलं तर मध्य महाराष्ट्रातच पावसाची शक्यता राहील. ते इथे जळगावपासून धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग, नगरचा काय भाग, सोलापूर, सांगली, बेळगाव, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, नाशिकच्या आसपास, धुळे, नंदुरबारच्या आसपास पावसाची शक्यता राहील. त्यातल्यात सांगली, सोलापूरच्या आसपास झाला तर थोडंसं गडगडाटासह पाऊस होऊ शकतो. बाकी त्याच्यात ज्या डिटेल अपडेट असतील येत्या दिवसांमध्ये आपण तुम्हाला कळवूच, पण सध्या तरी थोडीशी अशी शक्यता परवासाठी बनते. आणि तिथून पुढं इकडे धुळे, नंदुरबार, नाशिककडे सुद्धा कदाचित 8 तारखेलाच एखाद्या ठिकाणी रात्री उशिरा हलकासा गडगडाट होईल. आणि 9 तारखेला या ठिकाणी धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, संभाजीनगरचे काय भाग असेल मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. एखाद्या ठिकाणी गारपीट होऊ शकते. त्यानंतर पुणे, साताऱ्याच्याही काही भागांमध्ये गडगडाटासह पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी गारपीट. नंतर सांगली, सोलापूर, कोल्हापूरकडे सुद्धा काही प्रमाणात पाऊस, सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या एक दुसऱ्या भागांमध्ये पावसाची शक्यता. आणि तिथून पुढे हा जो काय पावसाचा अलर्ट असेल तो असा मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही भाग अशा प्रकारे राहतोय. दक्षिण मध्य महाराष्ट्रात खास करून कोल्हापूर, सांगलीकडे सध्या तरी गारपिटीची शक्यता दिसत नाही. साताऱ्यापासून उत्तरेकडे गारपिटीची शक्यता जसं आपण उत्तरेकडे जाऊ तसं वाढत जाईल. खास करून नाशिक, धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये गारपिटीची शक्यता नाकारता येत नाही, पण हा खूप आधीचा अंदाज आहे, यामध्ये थोडेफार बदल होणे अपेक्षित आहेत. मॉडेलनुसार जर पाहिलं तर 8 तारखेला जे काही पावसाची शक्यता दिसते त्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावचे भाग, रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा, नाशिक आणि धुळ्यामध्ये हवामान विभागाच्या मॉडेलनुसार 8 तारखेला पावसाची शक्यता दिसते. त्यानंतर 9 तारखेला जर आपण पाहिलं की मॉडेलनुसार पावसाची शक्यता काय आहे तर 9 तारखेला या ठिकाणी पाहू शकता की पावसाची थोडीशी शक्यता धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगरकडं मॉडेलनुसार जास्त आहे. त्यानंतर नगरमध्ये सुद्धा थोड्याशा भागांमध्ये पावसाची शक्यता थोडीशी अधिक आहे. त्यानंतर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूरच्या पश्चिम भागात थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता 9 तारखेला राहील. विदर्भातील पश्चिम भागांमध्ये बुलढाणा, अकोला, जालना, बीड हे मॉडेलनुसार अंदाज आहेत, यामध्ये थोडाफार बदल होईल. जालना, बीडमध्ये थोडीशी पावसाची शक्यता 9 तारखेला दाखवते आणि कोकणात एखाद्या ठिकाणी हलकासा पाऊस मॉडेलनुसार सध्या तरी दिसतोय. मॉडेलचे अंदाज आहेत, जसे या अगोदर सांगितलं की थोडेफार त्यामध्ये बदल अपेक्षित असतात. हवामान विभागाचे अलर्ट्स पाहिले तर पहिल्यांदा कोणत्याही धोक्याचे इशारे 7 तारखेसाठी नाहीत, मात्र हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तो आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे, नगर या भागांमध्ये किंवा अजून थोडेसे भाग असतील, नाशिक या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवली. तसेच अकोला, अमरावती, बुलढाण्याच्या आसपासही थोडाफार हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने 7 तारखेसाठी वर्तवलेली आहे. यानंतर 8 तारखेला इशारा जर पाहिला तर इशारा आहे नंदुरबार, धुळे जिल्ह्यांसाठी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. बाकी आपणही येत्या दिवसामध्ये थोडेफार बदल झालेच तर आपण कळवूच. या व्यतिरिक्त राज्यातील इतर ठिकाणी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा विभागातील काही भाग आणि कोकणातील काही भागांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे, पण धोक्याचे इशारे दिले नाहीत. आणि 9 तारखेत जर पाहिलं तर 9 तारखेला जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. आत्ता येलो अलर्ट आहे. जर येत्या दिवसांमध्ये हवामान विभागाला अजून कॉन्फिडन्स आला तर गारपिटीचा ऑरेंज अलर्टसुद्धा येत्या दिवसांमध्ये देण्यात येऊ शकतोय, पण तुर्तास येलो अलर्ट आहे मेघगर्जनेसह पावसाचा. गारपिटीची शक्यता सध्या तरी 30% आसपास आहे. तिथे त्यातही उत्तरेकडील भागामध्ये ही शक्यता अधिक आहे, तसं आपण आधी सांगितलेलं आहे. बाकी जालना, पुणे आणि साताऱ्यामध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट 9 तारखेला होण्याची शक्यता आहे. बाकी धोक्याचे इशारे नसले तरी काही इतर जिल्हे आहेत त्या ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. बाकी येणाऱ्या दिवसांमध्ये हे अपडेट्स, अलर्ट्स बदलत राहतील. बाकी इथून पुढे सुद्धा जसं सांगितलं की अपडेट्स बदलतील, आपल्या चॅनलवरती ते अपडेट्स काही बदलले असतील तर तुम्हाला पाहायचे असतील तर पाहू शकता. सोबतच हिंदी चॅनलवरती सुद्धा आपण सकाळी पुढील 3 दिवसाचा अंदाज देत असतो. हिंदी चॅनल अजूनपर्यंत पाहिलं नसेल तर नक्की पहा. बाजारभावचा पण चॅनल आहे आणि आपला मिनी ब्लॉगचा सुद्धा चॅनल आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन व्हिडिओ पाहू शकता. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.